नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं ट्वेंटी डेज ऑफ ट्रॅव्हलिंगच्या एपिसोड सेवन्थमध्ये. तर आज आपण त्र्यंबकेश्वर येथून नाशिकला जाणार आहे. तर आज आपण नाशिकमध्ये व्हिजिट करणार आहे पंचवटी.
तर मित्रांनो, आम्ही आता त्र्यंबकेश्वर येथून बस पकडून नाशिकला जात आहे आणि आपल्याला बस लागलेली आहे आणि काहीच वेळात आम्ही नाशिकला पोहोच पोहोचलेलो आहे.
चला.
हे बघा, नाशिक बस स्थानकाच्या बाहेरचं काही नजारे आहे. थोडी भूक लागली होती मित्रांनो, त्यामुळं म्हटलं चला काही तर नाश्ता करून घेऊ अगोदर. आणि थोड्याच अंतरावर ह्या बाबाचं अननसचं ज्यूसचं दुकान होतं. वेगळं युनिक ज्यूस देत होते ते थोडं. चला म्हटलं एकदा टेस्ट करून बघूया कसं आहे तो. चांगलं होतं, एवढं काही वाईट नव्हतं आणि बरं होतं. आणि लगेचच आम्ही आमच्या आमच्या गावातील आमचे मामा हे नाशिकमध्ये ॲटो चालवतात, त्यांच्यासोबत आम्ही नाशिक दर्शनाला निघालो ॲटोने. त्यांचा नंबर मी खाली मेन्शन करील, जर तुम्हाला कोणाला नाशिकचं ऑल ट्रॅव्हल करायचं असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत ट्रॅव्हल करू शकता. हे बघा, नाशिकचं पंचवटी आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर आणि जुन्या काळातले सर्व दगडांवरील दगडी बांधकामातले मंदिर आहे. एक एक मंदिर बघू आपण आणि त्यांचा काही इतिहासही बघून घेऊ. सांगतो मित्रांनो मी तुम्हाला, ही नाशिकची नदी आहे.
नाशिकमधील हे पंचवटी एक तीर्थक्षेत्र आहे. नाशिक शहरात पंचवटी हा गोदावरी नदीच्या तीरावर आहे. या ठिकाणी काळाराम मंदिर जवळ वटवृक्षांचा समूह समूह पाच वटवृक्षापासून तयार झाला असल्याने या परिसराला पंचवटी असे म्हटले जाते. या ठिकाणी अनेक धार्मिक तीर्थक्षेत्र आहे आणि विविध देवांच्या मूर्त्यासुद्धा या ठिकाणी आहेत. राम, सीता आणि लक्ष्मण यांनी वनवासाचे काही वर्ष नाशिकमधील पंचवटी परिसरात काढले आहे. नाशिक या शहराचा नाम उल्लेख रावणाची बहीण शूर्पणखा हिचे लक्ष्मणाने नाक कापले होते, त्यामुळे या शहराला नाशिक असे नाव मिळाले. बारा वर्षांनी नाशिकमध्ये कुंभमेळा असतो. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी विविध असे अगदी पुरातन काळातील मंदिर आहे. हे एक जुन्या काळातील निळकंठेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिराची रचना तुम्ही बघू शकता, दगडावर कोरीव बांधकाम आहे आणि सर्व मंदिर हे हे काळा पाषाण दगडापासून बनलेलं आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे.
तर मित्रांनो, आपण आता नाशिकमधील प्रसिद्ध असे काळाराम मंदिराला भेट देण्यासाठी ॲटोने निघालो आहे. काळाराम मंदिर सरदार आदरेकर यांनी सन सतराशे ब्याऐंशीमध्ये जुन्या लाकडी मंदिराच्या जागेवर बांधले आहे. प्रभू श्रीराम राम यांच्या वनवासाच्या दरम्यान ज्या ठिकाणी ते राहिले होते त्याच ठिकाणी काळाराम हे मंदिर बांधलेले आहे. हे बघू शकता तुम्ही, समोरचे एक काळाराम मंदिर आहे. या ठिकाणी काळाराम मंदिर सत्याग्रह दोन मार्च एकोणीसशे तीसमध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी दलित दलितांना मंदिरात प्रवेश द्यावा त्यासाठी या ठिकाणी आंदोलन केले होते. आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारणासाठी जे लढे दिले त्यात काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचे महत्त्वाचे स्थान आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय जुन्या काळातलं हे मंदिर आहे आणि सर्व या मंदिराचं सर्व बांधकाम हे काळ्या पाषाणावर झालेलं आहे, त्यामुळे याला काळाराम मंदिर हे असे नाव पडलेले आहे. चला तर मंदिराच्या आतले काही दृश्य बघून घेऊया आणि यातलं स्ट्रक्चरही बघू आणि बाहेरचीही काही नजारे दाखवतो तुम्हाला. या मंदिराचं सध्या काम चालू आहे मित्रांनो. आणि तर मित्रांनो, आपल्या बकेट लिस्टमधील आपण जात आहोत आता स्वामीनारायण मंदिराला. या मंदिराची भव्य रचना बघून तुम्ही मोहक होऊन जाल. जर तुम्ही नाशिकमध्ये येत असाल तर स्वामीनारायण मंदिराला एक वेळेस अवश्य भेट द्या. बघा, हे निसर्गरम्य दृ दृश्य स्वामीनारायण मंदिरातल्या राच्या बाहेरचे आहे. या ठिकाणी समुद्र मंथनाचा नजारा तुम्हाला बघायला मिळेल. हे एंट्रन्स पॉइंट आहे मंदिराचं. या ठिकाणी विविध भारतीय संशोधनाची माहिती दिलेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे मंदिर आहे.
तर मित्रांनो, आपण आता ज्या ठिकाणी आलो आहे तर या ठिकाणी लक्ष्मणाने रावणाच्या बहिणी बहीण शूर्पणखा हिचे नाक कापले होते, ते हेच हेच ठिकाण आहे मित्रांनो. हे बघा, या ठिकाणी रामायणाचे काही चित्र तुम्हाला बघायला मिळते. याच ठिकाणी लक्ष्मणाने शूर्पणखाचे नाक कापले होते, त्यातील काही व्यंगचित्रही इथे आहे. आणि या ठिकाणी काही दगडांवर कोरलेले त्यांच्या जुन्या काळातील काही वास्तू आहे. त्या फारशा आता जीर्ण झालेल्या आहे, फारशा काही दिसत नाही. या ठिकाणी एक कुंड आहे राजन, बघू शकता तुम्ही. आणि जास्तीत जास्त आता वास्तू पाण्यामुळे जीर्ण झालेल्या आहे, असं दिसत नाही व्यवस्थित. आपण आता राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या आश्रमामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी श्री जनार्दन स्वामी महाराजांनी समाधी घेतलेली आहे. जनार्दन स्वामी हे महारा महादेवाचे अत्यंत निष्ठावंत भक्त होते. चला तर त्यांच्या समाधीस्थानाकडे जाऊया. या ठिकाणी त्यांनी समाधी घेतलेली आहे. तर मित्रांनो, याच ठिकाणी आपल्या नाशिक जर्नीची नाशिक पंचवटी जर्नीची समाप्त झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू.